Hi friends, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेतच असाल. सो स्वागत आहे तुमचं निकिता व्लॉग्समध्ये. आणि तुम्ही खूप विचार करत असाल की खूप दिवसानंतर व्लॉग टाकते, कारण तेवढा वेळ भेटत नाही आहे व्लॉग्स वगैरे करायला. कारण रुद्राच्या एक्झाम पण आता I think पहिल्या सोमवारच्या नंतर, म्हणजे पहिला दुसरा सोमवार स्टार्ट झाला आणि त्याच्या एक्झाम पण स्टार्ट झाल्या आहेत आणि त्याच्या एक्झाम पण आता जन्माष्टमीनंतर संपणार आहेत. त्याच्यामुळे तेवढा वेळ पण भेटत नाही आहे व्लॉग्स वगैरे करायला. सो नाही येत आहे व्लॉग. आणि जन्माष्टमी झाल्यानंतर परत गणपतीची तयारी असते, त्याच्यामुळे तर अजिबातच आता वेळ भेटणार नाही आहे. कारण ऑब्व्हियसली जन्माष्टमीनंतर करायला घ्यायलाच पाहिजे, कारण 7 सप्टेंबरपासून गणपती येत आहेत. सो हा व्लॉग आहे रविवार आणि सोमवारचा. रविवारी मावशीकडे पूजा होती, ह्याच्या श्रावण महिन्यातली पूजा असते ती पूजा होती. सो आम्हाला तिकडे पण जायचं होतं. आणि रविवारी म्हणजे शनिवारी छकुली वगैरे आलेली होती, म्हणजे मोठ्या दादाची मुलगी. आणि ते लोक सगळे रविवारीच आलेले म्हणजे शनिवारीच आलेले होते. मग तिला सकाळीच लवकर रविवारी बोलून घेतलं, म्हटलं ये राखी बांध, म्हणजे कसं आम्हाला पटकन निघायला, कारण आई आणि मामा वगैरे सगळे दुपारीच गेलेले होते. आम्ही ॲक्च्युली सोमवारीच जाणार होतो, पण नंतर म्हटलं नको, रुद्राच्या एक्झाम आहेत, मग त्याचा स्टडी वगैरे घ्यायचा होता, म्हणून आम्ही रविवारी न म्हणजे सोमवारी न जाता रविवारी जायचा डिसिजन घेतला. कारण म्हटलं रविवारी मला पण वेळ भेटणार नाही तेवढा, कारण मी पण भावाकडे वगैरे जाणार, सो वेळ त्याच्यामध्येच जाणार, म्हणून म्हटलं रविवारी नको जाऊया आपण म्हटलं सोमवारी नको जाऊया, आपण रविवारी सगळं करूया. मग तिची रक्षाबंधन वगैरे केली आणि मग आम्ही निघालो बदलापूरला. आणि ट्रेनमध्ये खूप गर्दी होती, त्याच्यामुळे काय व्हिडिओ वगैरे घेतला नाही, कारण माझ्याबरोबर रुद्र पण होता, म्हणून मी काय व्हिडिओ वगैरे घेतला नाही. सो बघा तुम्ही पुढे.
तू जिंक ना, तू जिंक ना, फटाफट खेळतो. तू जिंक ना. थांब, थांब. हा, थांब, थांब, थांब. काय वाचा? काय वाचा? खेळ.
मी टाकणार आहे.
हा, धर. 210, 210, टाक तुझं. 180.
अभि नानापरिमलद्रव्याणि च समर्पयामि. उदेः दारुणसङ्काशं जपाकुसुमसंजयं सिन्दूरभूषणादाय सिन्दूरं प्रतिगृह्यतां. भूर्भुवस्वः श्री सत्यनारायण देवताभ्यो नमो नमः. सकलपूजार्थे गन्धाक्षतपुष्पाणि च समर्पयामि. गंधफुल ठेवा मूर्तीला. भूर्भुवस्वः श्री सत्यनारायण देवताभ्यो नमो नमः. सकलपूजार्थे गन्धाक्षतपुष्पाणि च समर्पयामि. हातावरनं एक पळी तामणामध्ये पाणी सोडून द्यायचं. श्री सत्यनारायण देवताभ्यो नमो नमः.
अष्टोत्तर शततुलसी दलपत्रार्पणं च करिष्ये. आता तिथे तुळशींची पराते बघा. महाराजाचे कोणते व्रत किंवा तप आहे जे केल्यास मनुष्याच्या मनोकामना पूर्ण होऊ शकतात, ते कृपा करून आम्हाला सांगा. प्रश्न ऐकून सूत म्हणाले, फार प्राचीन काळी महर्षी नारदांनी भगवान विष्णूंना असाच प्रश्न विचारला असताना भगवान विष्णूंनी जे सांगितले तेच तुम्हाला सांगतो. शांत चित्ताने तुम्ही श्रवण करा. एकदा देवर्षी नारद परोपकार करण्याच्या हेतूने हिंडत असताना पृथ्वीवर आले. पृथ्वीवर हिंडत असताना त्यांना असे आढळले की पृथ्वीवरील प्रत्येक मनुष्य आपल्या पूर्वकर्मानुसार विविध दुःखे भोगत आहे. कोणत्या उपायाने मनुष्य दुःख मुक्त याविषयी विचार करून त्यांना उपाय सुचेना. म्हणून जगचालक भगवान विष्णूंना हाच प्रश्न विचारावा या हेतूने ते वैकुंठी लोके गेले. तेथे पोचल्यावर शंखचक्र गदा पद्मानी वनमाला धारण केलेल्या नारायणाला पाहून नारद ऋषी त्याची स्तुती करू लागले. नारद म्हणाले, उत्पत्ती लय यांच्या पलीकडे असणाऱ्या तसेच वाणी व मन यांच्या वर्णापलीकडे गेलेल्या सर्व गुण संपन्न असणाऱ्या भक्तांची सर्व दुःखे दूर करणारा हे भगवंता, तुला माझा नमस्कार असो. नारद ऋषींनी केलेले स्तुती ऐकून भगवान विष्णू नारदाला म्हणाले की हे नारदा, तू आज इकडे का बरे आलायस? तुझ्या मनात काय ते मला कळू दे, म्हणजे मी तुला सर्व सांगेन. नारद म्हणाले, हे जगन्नाथ, मनुष्य लोकातील प्रत्येक मनुष्य असा विचार करेल. तो गावातील श्रीमंत वसित डोक्यावर मोळी घेऊन लाकडे विकण्यासाठी गेला. त्या दिवशी त्याला लाकडाची किंमत दुप्पट मिळाली. त्यानंतर अतिशय आनंदी दोन मोळी विक्याने पिकलेली केळी, साखर, तूप, दूध, गव्हाचा रवा इत्यादी पूजा साहित्य घेतले आणि ते एकत्र करून सव्वा पड घेऊन आपल्या घरी गेला आणि आपल्या बंधूसह वर्तमान ब्राह्मणाने सांगितलेल्या विधीप्रमाणे त्याने भगवंताचे व्रत केले. त्या व्रतचरणाने तो धनधान्य पुत्र पौत्रयुक्त होऊन पृथ्वीवरील सर्व सुखाचा उपभोग तो मोक्षपदाला पोचला. इति श्री स्कंद पुराण महाराज रेवाखंडे श्री सत्यनारायण व्रतकथेचा द्वितीय अध्याय समाप्त. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. बोला श्री सत्यनारायण महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. तृतीय अध्याय प्रारंभ. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर मणिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ते, दर्शन मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारे तुझ संसारे, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारे, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हरी पडलो आता संकट.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी वरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी त्रिभुवन भवनी माता सेनाहे चारे कमले परंतु नो भोले साहे साही विवाद करिता पडलो प्रभारे हेतु भक्ता लागे पावस लवलाहे जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होती निजराजा अंबे तुझा लावण्य सुंदर मस्तकी माळा हे तुझ्या चरणे मनवाहे झुळझुळा जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव कर्पूर गौरा भवळा नयने विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूतीचे उधळण शीतकंठ नीळा हयसा शंकर शोभे पुन्हा विशाळा जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव देवी दैत्य सागर मंथन करी केले रामाची अवचित हर हर जय कुठले प्राशन केले निळकंठ नाम.
सो त्यानंतर रात्री पण आम्ही उशिरा आलेलो. I think 11:30 11 वाजले आम्हाला घरी यायला. मग मी काय व्लॉग वगैरे काढला नाही नंतर, कारण खूप दमलेलो होतो. मग सकाळी उठलो वगैरे, आवरलं वगैरे सगळं. मग शाहूला बोलून घेतलं, मामाच्या मुलीला, कारण ती पण राखी बांधते ना ह्यांना. मग तिला पण बोलून घेतलं. तिला बोलले राखी बांध पटापट, कारण त्यांना पण कुठे जायचं होतं, म्हणजे डेकोरेशनचं काही काम होतं म्हणून तिकडे त्यांना कुठे सामान वगैरे आणायला जायचं होतं. म्हणून म्हटलं की दादाला पटकन दे राखी वगैरे बांधून. सो ती पण आली, राखी वगैरे बांधली. आणि मग त्याच्यानंतर सोनू आणि राणी पण आली रुद्रला रक्षाबंधन करायसाठी, कारण तो पण नव्हता, तो मॉर्निंगला क्लासला गेलेला. 9, 9:30 ते 12 वाजेपर्यंतचा क्लास होता, त्याच्यामुळे तो लवकर क्लासला पण गेलेला. मग नंतर सोनू वगैरे आली, तिने पण राखी वगैरे बांधली आणि मजा येते एक सगळी फॅमिली आल्यावर. नंतर मग त्याला स्टडी वगैरे जरा करायला सांगितलं, थोडं स्टडी वगैरे त्याने केला. मग मी संध्याकाळी राखी वगैरे बांधली दादाला वगैरे, अच्युतला वगैरे. नंतर मी माझ्या दुसऱ्या भावाला पण राखी वगैरे बांधली. सो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. आणि आता गणपतीमध्ये तर कंटिन्यूस व्हिडिओ येतील, कारण खूप मजा येते गणपतीमध्ये. So thank you so much. Jai Maharashtra.